शेतकरी बांधवांसाठी पावसासंदर्भात अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, उद्या 4 जुलै 2024 गुरुवार, उद्यापासून राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये उद्यापासून मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या जोरदार वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये पावसाचा अलर्ट उद्याच्या दरम्यान देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये ढगांच्या गडगडाटासह विजांच्या कडकडाटासह उद्यापासून पुढील 2 ते 3 दिवस उत्तर महाराष्ट्रात चांगला पाऊस होईल. मराठवाड्यातील परिस्थिती पाहिली असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र परवापासून मराठवाड्यात देखील 10 जुलैपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या रात्रीपासून हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. तर पुढील 3 दिवस मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे एकंदरीत सर्वच कोकणाच्या भागांमध्ये उद्यापासून पुढील 48 तास पावसाचा जोर जास्त राहील. मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस कोकणातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.